सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता शकुंतला ही डी आय जी साहेबांना म्हणते की तुमच्या डोळ्यासमोर ह्या पोलीस ऑफिसरने एका आरोपीला पळून जाण्याची मदत केली. ती ऐकून आता डी आय जी सर राघवला म्हणतात की राघव, आत्ताच्या आत्ता मी सिंधूला फरार आरोपी म्हणून घोषित करतोय. राघव म्हणतो की सर प्लीज माझं बोलणं तुम्ही ऐका. तर डी आय जी सर म्हणतात की आता मला काहीच ऐकायचं नाही. डी आय जी सर म्हणतात की राघव, तुला जे काही एक्सप्लेनेशन द्यायचं असेल ते आता एन्क्वायरी कमिटीसमोर दे. ते ऐकून आता राघवला मोठा धक्का बसतो. डी आय जी सर म्हणतात की त्यात जर तुझा गुन्हा सिद्ध झाला तर मी तुला सस्पेंड करील. तेव्हा आता शकुंतलाला मोठा आनंद तर राघवला मोठा धक्का बसलेला असतो. आणि लगेचच मोठ्याने डी आय जी सर म्हणतात की राघव, लिव्ह it नाव. आणि रागाने राघव तेथून शकुंतलाकडे बघत निघून जातो. त्यानंतर आता डी आय जी सर शकुंतलाला समजावतात आणि म्हणतात की हे बघा, मी जे काही स्प्राईट आहे ते शोधून काढतो, तुम्ही काही काळजी करू नका. इकडे आता शेरा हा राखण करत एरझऱ्या मारत असताना सिंधू तिथे येते आणि म्हणते की शेरा दादा, हे बघा मी तुम्हाला जेवण घेऊन आले, जेवा. तर शेरा सिंधूला म्हणतो की मी इथे जेवत नाही. सिंधू म्हणते की मला वाटलं की शेरा दादा तुम्हीसुद्धा इथेच जेवण करत असताल म्हणून मी हे जेवण आणलं, आता या जेवणाचं काय करायचं? सिंधू म्हणते की अहो मॅडमसाठी तुम्ही किती काम करता तेव्हा तुम्हाला भूक बी तशीच लागत असेल, तेव्हा आता आणलंच आहे मी जेवण, तर घ्या जेवून. शेरा काही खात नसतो. तेव्हा सिंधू म्हणते की मला सांगा ना आता मॅडम कधी येणार आणि तुम्ही कधी घरी जाऊन जेवण करणार, जेवणाची वेळ तर टळून गेली, तेव्हा जेवून घ्या शेरा दादा. सिंधू म्हणते की मला माहिती आहे मॅडमची लहान मोठी सगळी कामे तुम्ही करता आणि तुम्ही पैलवान माणूस आहे, तेव्हा तुम्हाला तर जेवायलाच हवं, जेवून घ्या ना तेव्हा. त्यानंतर आता शेरा म्हणतो ठीक आहे मी जेवण करून घेतो. सिंधू म्हणते त्या अगोदर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या, मॅडमला एक मुलगासुद्धा आहे ना? तर शेरा म्हणतो की तुला काय करायचं, नसते प्रश्न कशाला पाहिजे तुला विचारायला, आणि तू फक्त तुझं काम कर. त्यानंतर आता सिंधू तो कागद काढून आता शेराला दाखवते आणि म्हणते की हे एक हा कागद मला मॅडमचा सापडला, यामध्ये काय लिहिलं आहे? तर शेरा म्हणतो तुला लिहिता वाचता येतंय? तर सिंधू म्हणते मग चांगली चुंगली नाही, मी आठवी फेल आहे. तर शेरा मनात हसतो आणि म्हणतो की मॅडमचा मुलगा अमेरिकेला जाणार आहे आज. सिंधू म्हणते की मग त्यांचं सामान ने आण करायला एक माणूस पाहिजे ना, मी एक काम करते, या तिकिटावर मी अमेरिकेला जाते, तुम्ही त्यांच्यासाठी दुसरं तिकीट काढा. शेरा म्हणतो की अहो असं कुणाच्याही तिकिटावर जाता येत नाही. हसतच सिंधू म्हणते की तुम्हाला ठाव आहे का मी इथे माझ्या धनीच्या तिकिटावर आले? तेव्हा लगेचच सिंधू हसू लागते. तर शेरा म्हणतो की अगं खुळे, अमेरिका किती लांब आहे तुला माहिती आहे का? शेराला शेरा म्हणतो की या अख्ख्या तिकिटाची किंमत काय आहे तुला ठाऊक आहे का? तर सिंधू म्हणते किती? शेरा म्हणतो पासष्ट हजार. सिंधू म्हणते की घ्या मग जेवण करून शेरा दादा. तर शेरा जेवण करू लागतो आणि म्हणतो जेवण छान बनवलंय. तर सिंधू म्हणते की पोटभर जेवा मग. आणि शेरा आता जेवू लागतो. त्यानंतर सिंधू म्हणते की मला सांगा ना, धाकले मालक कधी जाणार आहेत अमेरिकेला? शेरा म्हणतो की आज रात्री मी त्यांना सोडवायला जाणार आहे. शेरा म्हणतात की विमान थांबतात ना त्या विमानतळावर मी त्यांना सोडेल, मग तेथून ते जातील. तर लगेचच सिंधू विचार करते की याचा अर्थ अन्वी आणि आयुषला इथेच या घरात कुठेतरी लपून ठेवलंय वाटतंय आणि हा शेरा झोपला का की आज रात्री मी त्यांना शोधून काढील मग. त्यानंतर आता जेवण करत असताना शेरा म्हणतो की तुला फिरायला आवडतं का? तर लगेचच सिंधू म्हणते की हो हो. तर लगेचच शेरा सिंधूचा हात धरत म्हणतो की मग आपण संध्याकाळी जाऊयात ना फिरायला, असे म्हणत आता शेराला गुंगी येऊ लागते. सिंधू म्हणते की तुम्ही अगोदर जेवून घ्या. तर लगेच शेरा हा बेशुद्ध होतो. त्यानंतर आता सिंधू शेरासमोर येत म्हणते की शेरा दादा, तर तो बेशुद्ध असतो. त्यानंतर आता सिंधू सगळे घर बघते पण तिथे तिला अन्वी आयुष काही भेटत नाही. त्यानंतर आता सिंधू अडगळीच्या खोलीकडे येते. त्या दरवाजाला लॉक असते. तेव्हा सिंधू म्हणते की या दरवाजाला लॉक म्हणजे की इथेच अन्वी आणि आयुष असतील. त्यानंतर तिथेच असलेल्या लोखंडी दांडा घेऊन सिंधू ते लॉक तोडते. तर आता लॉक तोडण्याचा आवाज येताच इकडे अन्वी आणि आयुष उठून दरवाजाकडे बघतात आणि लगेच दरवाजा उघडून सिंधू आतमध्ये येऊन अन्वी आयुषला बघते. तेव्हा अन्वी आयुष सिंधूला बघून खूप खुश होतात. तर लगेचच सिंधू अन्वीला मिठी मारते आणि म्हणते की चला इथून. तर अन्वी म्हणते की सीमा आम्ही तुझी किती वाट बघितली. तर लगेच आयुष म्हणतो की मला विश्वास होता की सिंधू मॅडम तुम्ही नक्की येताल म्हणून. सिंधू म्हणते की सॉरी अन्वी, खूप काही करून मी इथपर्यंत पोहोचले, तेव्हा तुम्ही ताबडतोब आता इथून निघा. मी आणि राघव तुम्हाला कधीपासून सापडण्याचा प्रयत्न करतोय आणि फायनली तुम्ही मला इथे भेटलात. तर आता अन्वी म्हणते की आम्हाला आईसाहेबांनीच किडनॅप केलंय. आयुष म्हणतो की आईसाहेब हे असं का करतात तेच मला काही कळत नाही. अन्वी प्रेग्नंट आहे आणि माझं तिच्यावर प्रेम आहे हे साधं त्यांना समजत कसं नाही. सिंधू म्हणते की जाऊ दे, आता बोलायची ही वेळ नाही आहे. तर आता सिंधू ही अन्वी आयुषला तेथून घेऊन लाग जाऊ लागताच लगेच शेरा टाळ्या वाजवत तिथे येतो आणि त्यांच्याकडे बघत म्हणतो की वा. तर सिंधू अन्वी आयुष आता शेराकडे बघतात. तर शेराने आता तिघांनाही पकडलेले असते. इकडे आता राघव आणि शकुंतला लगेचच रत्नपारख्यांच्या घरी येतात. तेव्हा आता शकुंतलाला बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता शकुंतला ही काकूकडे बघते आणि म्हणते की आमदारीन बाई, दिव्याखाली अंधार, तुमच्याच नाकाखाली काय चाललंय ते तुम्हाला समजत नाही. रत्नाकर म्हणतो की शकुंतलाजी काय झालं, तुम्ही अशा इथे आणि या वेळेला? तर शकुंतला म्हणते की रत्नपारखी तुमच्या लेकाने एका आरोपीला पळून जाण्यासाठी मदत केली. राजश्री म्हणते की शक्यच नाहीये, राघवने गुन्हेगाराला पळून जाण्यात मदत करणं हे शक्यच नाहीये. प्रत्यक्ष देवाने जरी सांगितले तरी तो करीन करणार नाही.
शकुंतला म्हणते की बाबो, एवढा विश्वास आणि राजश्रीबाई तुमच्या लेकाने तुमच्या या पहिल्या सुनेला म्हणजे यांच्या पहिल्या बायकोला पळून जाण्यासाठी मदत केली. तेव्हा राजश्री काकू सर्वजण राघवकडे बघू लागतात. शकुंतला म्हणते की आमच्यावर जर विश्वास नसेल तर त्यालाच विचारा तुम्ही. तर राजश्री म्हणते की एक मिनिट, तुम्ही सिंधूला गुन्हेगार नाही म्हणू शकत आणि नाही ठरवू शकत. राजश्री म्हणते की सिंधूला गुन्हेगार म्हणून नाही तर संशय आला म्हणून अटक केली आणि एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, जेवढा माझा राघववर विश्वास आहे तेवढा सिंधूवर. हे दोघं कधीच चुकीचं वागू शकत नाही असे राजश्री बोलता. शकुंतला म्हणते की मग माझ्या आयुषला आणि अन्वीला कोणी किडनॅप केलं? सगळे पुरावे त्यां तुमच्या सुनेच्या विरोधात आहे. तेव्हा लगेचच रत्नाकर म्हणतो की शकुंतला ताई, तुम्ही एक गोष्ट लक्षात घेता का? अन्वी आणि आयुषच्या लग्नाचा सिंधूनेच पुढाकार घेतला होता, तेव्हा ती त्यांना कशाला पळवून लावेल? रत्नाकर म्हणतो की सिंधूनेच अन्वी आयुषला पळवले याचा तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तरीसुद्धा तुम्ही सिंधूला अटक करायला लावली. रत्नाकर म्हणतो की पण मला खात्री आहे की तुम्ही चुकीच्या माणसांना अटक केली. तेव्हा राघव आणि सिंधू त्यांनी अन्वी आयुषला किडनॅप केले नाही हे नक्कीच सिद्ध करतील. शकुंतला म्हणते की अहो रत्नपारखी, तुमच्याच लेकाला विचारा. तर लगेचच राघवला रत्नाकर म्हणतो की हे बघ राघव, तू अजूनही शांत आहे म्हणून शकुंतला ज्या बोलतात त्या अर्धसत्य आहे असं मला वाटतंय. रत्नाकर म्हणतो की मग पूर्ण सत्य काय आहे ते तरी तू सांग. तर शकुंतला म्हणते की पूर्ण सत्य आम्ही जे सांगतो ना तेच आहे. शकुंतला म्हणते की आणि म्हणूनच देवाने आम्हाला न्याय दिला आणि म्हणूनच तुमची ती मोठी सून जी तुम्ही म्हणता ना तिला डी आय जी सरांनी फरार आरोपी म्हणून घोषित केलंय. ते ऐकून आता काकू रत्नाकर राजश्रीला मोठा धक्का बसतो आणि तिला कोठडीतून जायला पळा पळून जायला मदत केली नाही या तुमच्या लेकाने, म्हणून त्याच्यासाठी चौकशी कमिटीसुद्धा बसवली असे शकुंतला आता सर्वांना सांगते. आणि आता त्या चौकशीमध्ये तुमचा लेखसुद्धा गुन्हेगार ठरणार आहे आणि म्हणून मग त्याला पोलिसांमधून सुद्धा काढून टाकणार आहे असे शकुंतला सर्वांना सांगते. शकुंतला म्हणते की ही सर्व आमदारीनबाईच्या संस्काराची फळे आहेत बरं का. तेव्हा काकू विचार करते की अजून ही शकुंतलाबाई काय काय आरोप करणार आहे. काकू म्हणते की आता विनायकालाच ठाऊक. तर लगेचच राघव म्हणतो की शकुंतलाजी, तुमचा गुन्हेगार मी आहे ना, तेव्हा तुम्हाला जे काही बोलायचं ते मला बोला. माझ्या काकूबद्दल तुम्ही जर जे काही बोलाल ते मी ऐकणार नाही. शकुंतला म्हणते की अहो रत्नपारखी, तुमच्या कुटुंबाचा आता होणारा अपमान तुम्हाला सहन करावा लागणार आहे. राजश्री म्हणते की राघव हे काय बोलतायत आणि तुझ्यावरती चौ चौकशी बसवली काय? राजश्री म्हणते की राघव तू काही कसं बोलत नाही, यांच्या प्रश्नाचं उत्तर दे ना. तेव्हा राघव म्हणतो की आई, यांच्या प्रश्नाचं एकच उत्तर आहे आणि ते म्हणजे सिंधूने कोणताही गुन्हा केला नसल्याचे राघव आता सगळ्यांना सांगतो. शकुंतला म्हणते की त्याचं काय आहे ना, प्रेम आंधळं असतं, तेव्हा आपल्या माणसांनी कोणता जरी गुन्हा केला ना तरी तो पटतच नाही. शकुंतला म्हणते की काय आहे ना, पोलीस रत्नपारखी तुमची वर्दी जाण्याची वेळ आली तरीसुद्धा तुमच्या बायकोच्या प्रेमाचं भूत तुमच्या डोक्यावरून काही उतरत नाही.
शकुंतला म्हणते, काय आहे ना आमदारीनबाई, पेटीतला एक आंबा नासका असला ना तो सगळ्या आंब्यांना खराब करतो. आज तुमची जी ही अवस्था झाली ना ती फक्त तुमच्या त्या सुनेमुळे. शकुंतला म्हणते की या सगळ्याला जबाबदार फक्त ती डॉक्टरीनबाई आहे. त्यानंतर लगेचच शकुंतला ही राघव समोर येते आणि म्हणते की आता या वर्दीवरती तुमचा अधिकार राहिला नाही, असे म्हणत आता त्या वर्दीवरचा तो स्टार लोगो आता शकुंतला काढू लागते. तर लगेचच राघव शकुंतलाचा हात धरतो आणि म्हणतो की शकुंतला, आत्तापर्यंत तुम्ही बाई आहात म्हणून मी गप्प होतो, तेव्हा प्लीज तुम्ही तुमचे लिमिट तुम्ही क्रॉस करू नका. हात धरत राघव म्हणतो की पुन्हा जर माझ्या वर्दीवर तुम्ही हात टाकायचा प्रयत्न केला तर परिणाम वाईट होतील. शकुंतला म्हणते की हे बोलण्याचा अधिकार आता रत्नपारखी तुम्हाला राहिलेला नाहीये. शकुंतला म्हणते की आता आम्हाला न्याय मिळाला आहे आणि आमच्या आयुषला किडनॅप केल्यामुळे तुम्हाला आता चौकशीसाठी आता ताब्यात घेणार आहेत आणि त्या डॉक्टरीनबाईला फरारी आरोपीसुद्धा घोषित केलंय. शकुंतला म्हणते की आता तुमच्यासमोर फक्त दोनच पर्याय उरले, एक तर आमच्या लेकाला आमच्यासमोर आणून उभा करा, नाही तर ही वर्दी तुम्ही काढून टाका. तेव्हा रत्नाकर म्हणतो की शकुंतलाबाई, तुम्ही हे जे काही करताय ते चुकीचं करताय. तर शकुंतला म्हणते की हे बघा, आमचा लेक किडनॅप झालाय. शकुंतला म्हणते की पण तुमच्या लेकाने काय केलं, त्याने गुन्हेगाराला पळून जायला मदत केली, बोला ना आता रत्नपारखी, असे आता शकुंतला राघवला बोलते. तर आता राघव शकुंतलाकडे बघत विचार करतो की आता अन्वी आणि आयुष सापडत नाहीये, तेव्हा आता अन्वी आयुषच्या सेफ्टीसाठी आपल्याला हे ह्या जे काही बोलतील ना त्या ते ऐकून घ्यावंच लागेल. शकुंतला म्हणते की ठीक आहे, या देशाचा नागरिक म्हणून आम्ही तुमचा मान काढून घेतोय. तेव्हा आता काकूला मोठा धक्का बसतो. तर आता पुन्हा शकुंतला बाई आता राघवच्या वर्दीवरती हात टाकू लागते, पण तेवढ्यात सिंधू तिथे येऊन शकुंतलाचा हात धरते आणि म्हणते की राघवच्या वर्दीला हात लावायचा नाही शकुंतलाबाई. तर लगेचच रत्नाकर म्हणतो की युनिफॉर्मचा अर्थ काय आहे हे कळतो का तुम्हाला? तर आता सिंधू तिथे येताच राजश्रीला खूप हायसे वाटलेले असते. तर आता इकडे शकुंतला रत्नाकरला म्हणते की आम्हाला ज्ञान शिकवणारे तुम्ही कोण? तेव्हा रत्नाकर म्हणतो की मी सुद्धा एक आर्मी ऑफिसर आहे आणि देशाचा नागरिक आहे. रत्नाकर म्हणतो देशाच्या संरक्षणासाठी पोलीस रात्रंदिवस झटत असतात, तेव्हा त्यांच्या वर्दीला जर कोणी हात लावला तर ते मी सहन करणार नाही. शकुंतला म्हणते की तुमच्या या लेकाने हा युनिफॉर्म घालून गुन्हा केलाय रत्नपारखी. रत्नाकर म्हणतो त्याच्यावरचे आरोप तर चौकशीत सिद्ध होऊ द्या. तर सिंधू म्हणते की पुन्हा असलं धाडस करू नका तुम्ही. तर आता शकुंतला लगेच सिंधूला म्हणते की म्हणजे अखेर बिळातला उंदीर बाहेर आला तर. तर आता लगेच सिंधू म्हणते की उंदीर बिळात होता की कुठे हे तुम्हाला कसं समजलं? राघव म्हणतो सिंधू तू इथे का आलीस? तर सिंधू म्हणते की माझ्या मदतीला तर तुम्ही कायम येता, पण आज तुम्हाला माझ्या मदतीची गरज होती आणि म्हणून तुमच्या मदतीसाठी मी येणं माझं कर्तव्य होतं. शकुंतला लगेच राघवला म्हणते की तुमचं जर प्रेमाचं बोलून झालं असेल तर यांना अटक केलं करा. तर सिंधू म्हणते की माझा गुन्हा काय आहे ते तरी सांगा.
शकुंतला म्हणते की मला वाटतंय डॉक्टरीनबाईच्या डोक्यावर परिणाम झालाय, अहो तुम्ही माझ्या लेकाला किडनॅप केलंय ना. तर सिंधू म्हणते की किडनॅप कोणी केलंय अन्वी आयुषला किडनॅप? तर अन्वी आयुषला कोणीच किडनॅप केलं नाही असे आता सिंधू शकुंतलाला बोलते. तर आता लगेचच शकुंतला म्हणते की डॉक्टरांबाईंना खरंच डोक्याच्या डॉक्टरला दाखवायला पाहिजे. तर राजश्री म्हणते की सिंधू कुठे आहे अन्वी आणि आयुष? तर लगेच सिंधू अन्वी आयुषला हाक मारत म्हणते की अन्वी आयुष आतमध्ये या. तर दरवाजात अन्वी आयुष आलेले असतात. तेव्हा त्यांना बघून आता शकुंतलाला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. तर लगेचच आता अन्वी आणि आयुष शकुंतला समोर येतात. तर शकुंतला ही त्यांच्याकडे फक्त बघतच राहते. तर लगेचच आता राघव हा शकुंतलाकडे बघतो आणि काकूला राग येतो. रागाच्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडून काकू म्हणते, राघव मला या शकुंतला आवटीविरुद्ध कंप्लेंट करायची, हिने माझ्या नातीला आणि आयुषला किडनॅप केलंय, तेव्हा आत्ताच्या आत्ता तू हिला अटक कर. ते ऐका ऐकून शकुंतलाला मोठा धक्का बसतो. तर आता लगेचच आयुष पुढे येत म्हणतो की तुम्ही आईसाहेबांना अटक करा, त्यांच्या विरोधात आम्ही पुढे येऊन साक्ष देऊ. तेव्हा आता लगेचच शकुंतलाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता राघव हा शकुंतलाला बेड्या घालण्यासाठी शकुंतला समोर येऊ लागतो. तर आता राघवच्या वर्दीवर हात उचलणाऱ्या शकुंतलाला अटक करून आता राघव हा कसा जेलचा रस्ता दाखवतो. आणि त्यानंतर अन्वी आणि आयुषचे पुन्हा रत्नपारख्यांच्या घरी धुमधडाक्यात लग्न लावून अन्वी आयुष कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.